गोंदिया जिल्ह्याच्या पुजारी टोला धरणावर फोटोशूट करताना फोटोग्राफर विक्की राधेलाल उके यांच्या जवळील निकॉन कंपनीचा कॅमेरा तर त्याच्या मित्राचा मोबाईल हिसकावून नेणाऱ्या चार आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा व सालेकसा येथील डीबी पथकानं जेरबंद केलंय. या प्रकरणात बळजबरीनं नेलेला कॅमेरा व मोटारसायकल असा एकूण एक लाख तीस हजार रुपयांचा माल हस्तगत करण्यात आलाय. आरोपींमध्ये हर्ष विनोद गेडाम वयवर्ष एकवीस, मंगेश गणेश खडके वयवर्ष बावीस, हर्ष जितेंद्र वैद्य वयवर्ष एकोणीस, तिन्हीही राहणार गोविंदपूर आणि साहिल गजानन डोये वयवर्ष अठरा राहणार जौरी अशी आरोपींची नावे आहेत. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.